रसद्रव्य परिचय 1, रसशास्त्र BMS second इयरमधील हा टॉपिक बघा. त्याच्यामध्ये मस्ट टू नोज ड्रगेज हे आहेत. त्याच्यामध्ये आपण पहिला अभ्यास करणार आहोत पारद, मर्क्युरी. बघा पारद. आता पारदमध्ये काय सांगितले बघा. रसशास्त्राचं मूलद्रव्य आहे पारद. पारदला मूलद्रव्य मानून रसशास्त्राची रचना केली आहे. बघा पारदचे पर्याय काय आहेत? गत्यात्मक, देवात्मक, दर्शनरूपात्मक, देहवादात्मक, धातुवादात्मक. आता बघा गत्यात्मक म्हणजे काय? गती चंचलता. देवात्मक म्हणजे पारद, शिववीर्य. दर्शनरूपात्मक म्हणजे काय? HGचं दार्शनिक पक्ष. देहवादात्मक म्हणजे काय? देहवादचं वर्णन. धातुवादात्मक म्हणजे काय? धातुवादचा उल्लेख. गत्यात्मकचे आता पर्याय बघा काय आहेत? खेचर, चपल, धूर्तक, चल. आता देवात्मक म्हणजे काय बघा, पारदचं शिववीर्य, पारद शिववीर्य. त्रिनेत्र, लोकेश, शिववीर्य, त्रिलोचन, देहज, देवप्रभू, बिजेंद्र, रुद्रज, शिव. आता बघा दर्शन रूपात्मक, मर्क्युरीचं दार्शनिक पक्ष, जैव, जीव, दिव्य, चिंत. देहवादात्मक म्हणजे देहवादचं वर्णन. अमृतम, परामृतम, पारद, पारद, जैव, रसायन, रसायनश्रेष्ठ. धातुवादात्मक, धातुवादचा उल्लेख बघा काय आहे. महारस, रस, रसेंद्र, मिश्रक, सूत, सूतक, रसोत्तम, सूत्राट, रसधातू. आता स्पेसिफिक पॉईंट बघा काय आहे तर symbol mercury Hg, atomic number त्याचा 80 आहे, ॲटॉमिक वेट 200.6 आहे, व्हॅलन्सी 2 आहे, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी 13.5 आहे, फ्रीजिंग पॉईंट -36 degree Celsius आहे, melting point, boiling point, relative density इथं दिलेली आहे. आपण बघा काय बघितलं, पारद, त्याचे पारदचे पर्याय कुठले? गत्यात्मक, देवात्मक, दर्शनरूपात्मक, देहवादात्मक आणि धातुवादात्मक. त्याच्यानंतर आपण मर्क्युरीचे पारदचे स्पेसिफिक पॉईंट्स बघितले. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पारदची उत्पत्ती, प्रकार, ग्राह्य अग्राह्य लक्षण बघूयात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून चांगलं पारदबद्दल सांगणार आहे. Thank you friends.